तर बघा प्रथम आता घास बांधते, तुम्हाला दिसते. हे बघा ह्याला एकाला बांधलेले आहेत, हा दुसऱ्याला बघा दोन दोन पाय बांधतात. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितले असतील तर काय आम्ही पिसं बांधली होती, आपल्याकडे पिसं बांधतात. तर बघा आपण सालावला आलेलो आहोत, तर तो बघा पाय बांधते. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. आता थोड्याच वेळात आम्ही जाऊ त्या जागेवर, तुम्हाला जागून नवीन जागा आहे ती. तर चला तर सर्व बांधून घेते तो. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. आता बघा आपले प्रथम सोबत आहे. तर आज आपण आलेलो सालावच्या खाडीत. बघा ही पूर्ण मोठी तुम्हाला खाडी दिसते, मी नंतर दाखवीनच किती मोठी खाडी आहे. या ठिकाणी आज आपण चिंबोरे पकडण्याला आलेलो आहोत. तर प्रथम आज चिंबोरे काय आपल्याला मिळतील का नाही?
हा शंभर टक्के काढू आपण.
बघा तो शंभर टक्के बोलते चिंबोरे मिळतीलच. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. या नवीन जागेवर आणि नवीन जागेचा अनुभव आम्ही आज नक्की घेऊ. आणि प्रथम माझ्यासोबत आहे तो प्रथम मला दाखवलं ती नवीन खाडी कशी आहे आणि तिथे किती चिंबोरे मोठे मोठे मिळतात. तो बोलते भरपूर चिंबोरे मिळतात. तरी पण किती चिंबोरे मिळतात, म्हणजे किती किलो तरी चिंबोरे त्यांनी पकडले ते आतापर्यंत जास्तीत जास्त?
तरी पण पाच एक किलो, तरी पण आता नक्की भेटतील, तीन एक किलो भेटतील.
बघा तीन किलो तरी चिंबोरे मिळतील असे तिला गॅरंटी आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जास्त वेळ घेत नाही, पाणी पण आता वर येईल थोड्याच वेळात. तर थोड्याच वेळात आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर चला, तर बघा आता प्रथम सुरुवात करत आहे, गाडी बाजूला काढते, चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगली चांगली गाडी टाकणार आहे तो. तर बघा आता प्रथम गाड्या टाकत आहे, पहिल्याच गाडात आपण फटाफट गाडी टाकून घेऊया. तर बघा ह्या ठिकाणी आपल्याला गाड्या टाकायच्या आहे. चला आता पुढे चाललेलो आहोत आपण. बघा एकदम भयानक जागा आहे, इथं जर पडला माणूस तर डायरेक्ट खाली जाईल. अशा ठिकाणी आज आपण प्रथम घेऊन आलेला आहे. बघा किती खाली जाते गाडी टाकण्यासाठी. हे पूर्ण मोठी पूर्ण पाणी येईल वर मित्रांनो. बघा गाडी सुक्यावर टाकल्यानंतर पाणी येईल, त्याच्यामुळे मिळतीलच. चला आता फटाफट गाडी टाकून घेऊया. बघा प्रथम आतमध्ये जाऊन गाडी टाकते टिवरामध्ये.
दादा करते या दाखवा या.
हा तर व्हील आहे, ते पाणी थांबवते. गाडा बघा कसा बसवते, बघा ही जागा करते तो गाडा बसण्यासाठी. व्यवस्थित जागा करायची लागते मित्रांनो, नाही तर मग गाडा वर राहतो. सारखी जागा करायची आणि तिथं गाडा ठेवायचा आपल्याला. तर हा गाडा द्यायचा द्यायचा. हा बघा मित्रांनो, पद्धत बघा त्याची, गाडा कशी बसवते. तुम्हाला माझ्या पण व्हिडिओ बघितले असाल तर ते आपण कसे डायरेक्ट टाकतो मित्रांनो, इथं जागा व्यवस्थित बनवून गाडा व्यवस्थित ठेवावा लागतं. तर आज नवीन अनुभव बघायला मिळते आपल्याला प्रथमकडून. बघा इथं पण तो जागा बनवते ऑलरेडी, जागा व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. मग अशी तिथं बनवली, आता इथं पण बनवते आणि त्याला गॅरंटी आहे इथं चिंबोरी येणार. बघा टिवरात. आणि अनुभव एकदम भयानकच आहे. बघा किती झाडं, चारी साईडला झाडं आहेत, त्या झाडातून त्यांनी मला आणलेले आतमध्ये एकदम आतल्या साईडला.
सतरा वेळा जागा करायला लागतो अशी, कारण का पाणी परत नेस लागतो ना, वाहन लागतो, मग पाणी परत होतं असं होतं, सील पडतो तो.
हां हां बरं बरोबर. बघा मित्रांनो, माहीत कसं सांगते त्याचे अनुभव तो. बघा व्यवस्थित बसवायचा तो. तर मित्रांनो आता सर्व गाडी टाकून झालेले आहेत, आता आपण थोडा वेळ बसू. आणि प्रथम आज किती आपण टाईम बसायचा?
तरी पण पंधरा एक मिनटं बसू.
बघा पंधरा एक मिनटं बसायचा बोलते तो. पाणी जर भरपूर आल्यानंतर चिंबोरा मिळेलच अशी त्याची गॅरंटी आहे, मगाशी तुम्हाला सांगितलं. तर थोडा वेळ बसूया आणि नंतर पंधरा मिनटं वाट बघू आणि नंतर जाऊच, तुम्ही बघतच राहा.
आपण उतरले गाडा.
हा मित्रांनो मला वाटतं आलेला एक छोटा आहे.
छोटा आहे तो, घे त्याला, घे थोडासा.
हा बघा, हा बघा छोटा आलेला, पहिली सुरुवात आहे. बघा कसा तो पकडतोय डायरेक्ट. त्यांची जाली पकड ठेवण्याची बघा, चिंबोरी ठेवण्याची कशी जाली आहे. तर सुरुवात झालेली आहे मित्रांनो छोट्यापासून, तर भेटतीलच आपल्याला आता.
खूप पाणी झालाय का बघा.
हम्म बघा पाणी बघा एकदम खूप आलेलं आहे, एकदम आतमध्ये आपण प्रथमने गाडा टाकलेला आहे तीव्रामध्ये. आणि हा बघा मित्रांनो तेवढ्या साईजचा आलेला आहे एक चिंबोरा.
बघा ह्याच्यामध्ये असं टाकायचं आहे बघा, एकदम टेन्शन नाही मित्रांनो. बघा असं अलगद त्याच्यामध्ये जाते, काय हाताने पकडायचं नाही काय नाही, चावण्याचं सुद्धा शक्यता कमी असतं. तर बघा आता प्रथम तिकडे गेले, पाऊससुद्धा पाऊससुद्धा खूप आलेला आहे. तर प्रथम चाललंय गाडा उचलण्यासाठी, बघूया काय आहे काय गाड्यात. सावकाश बघा, पाय पूर्ण गेला. बघा मित्रांनो आलेला आहे एक चिंबोरा. हा बघा छोटी साईज पासून सुरुवात आहे. हे बघा आपले तीन मिळाले ह्याच्यात. प्रथम बोल चला इथं बघूया ह्या गाड्यात काय येतंय काय. बघा आलेला आहे, त्याला गॅरंटी आहे मित्रांनो. तो बोललो दोन येईल पण एक तरी आलाय. हा बघा छोटी छोटीपासून सुरुवात आहे, नंतर मोठी येतीलच. हे बघा यांची पद्धत बघा मित्रांनो, पाला टाकून घ्यायचा त्याच्यात. बघा पाला टाकलाय,
चावर
एकामेकाला चावत नाही ती चिंबोरी पाला टाकल्यानंतर. तर इथं आतमध्ये
धागा केलेली आहे,
हे बघा आतमध्येच
धागा केलेली ना.
मगाशी आपण जागा केली होती मित्रांनो, त्या जागेत बघूया चिंबोरा आहे काय. तर हा बघा आलेला आहे, छोटा आहे, सोडून दिला. चला व्यवस्थित बसवायला लागतं तिथं. हा बघा मित्रांनो, अरे वा वा साईज बघा, मस्त मोठी साईज आली आता. आता वाढत चालले साईज. पाणी आलेलं आहे. हो चालू आहे, बघूया इथे गाडा आहे, सावकाश चिखल आहे.
आला कुर्ली आली, कुर्ली काय
हा बघा मित्रांनो, अरे शपथ, ही बघा कुर्ली बघा, साईज बघा मित्रांनो, एक नंबर. सर्वात मोठी साईज आता आलेली आहे, आता सुरुवात झालेली आहे. तर नाग चिंबोरी आहे मित्रांनो बघा. आजचा मला अनुभव एकदम आठवण राहील मित्रांनो, कारण काय त्यांनी एवढ्या अडचणीतून आणलाय मला, मी कधी एवढ्या अडचणीत जात नाही. बघा किती चिंबोरी मिळालीत ही बघा, ह्याच्यात भरपूरच आहेत. हा छोटा आलेला एकदम, टाकलाय त्यांनी.
हा बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोरी. हे बघा मित्रांनो, दोन दोन आलेले आहेत.
छोटी आहेत पण.
हे एकदम छोटी आहेत पण एकदम पण नाही, साईज बरी आहे. हा बघा मित्रांनो, आलेला आहे दोन दोन चिंबोरी. आज काम फिट आहे मित्रांनो. बघा त्यांनी चॅलेंज दिलेलं आहे, दोन ते तीन किलो आज चिंबोरी मिळतील ते त्यांनी करून दाखवलेले आहेत मित्रांनो. बघा एक किलो तर झालेलेच आहेत. बघा, पाला टाकला ह्याच्यात, ह्याच्यात आहेत चिंबोरी. हा बघा मित्रांनो, आलेला आहे, एक डुक्याचा चिंबोरा आहे.
एक दुःख
हा साईज पण मस्तच आहे. तर आता प्रथमने मला चान्स दिलेला आहे गाड्या उचलण्यासाठी, तर चला बघूया चिंबोरा मिळते काय. कॅमेरा उभा करायचा ना आडवाच कर.
हो,
तर आता पाला इथं आहे, तर बघूया. मित्रांनो आलेला आहे, पण बघा पाहिलं माझ्या हातात एकदम छोटा आहे, तर नाही ना घ्यायला, जाऊ दे.
चाकून जाऊ दे, सोडा त्याला.
मित्रांनो एकदम छोटा आहे हा बघा, छोटे घ्यायचे नाही. हा बघा मित्रांनो आलेला आहे, एक चिंबोरा आलेला आहे, तुम्हाला दाखवतो बघा. तर माझी पकडण्याची पद्धत बघा मित्रांनो, बघा मला भेटलेला आहे आज. आता मीच बनवून दिला होता त्याला. तिथंच टाकू. बघा किती आतमध्ये जायला लागते मित्रांनो, झाडा झुडपामध्ये. आणि मला वाटते नाही, तर बघूया इथं आहे का.
हे होता रे
चल नाही.
आणि भरला.
हा बघा मित्रांनो आलेला आहे चिंबोरा.
मस्त साईज आहे.
हे बघा मोठी साईज आहे.
हा, आपण नंतर फोटो मारू त्याला मोठे चिंबोऱ्यांचे. हे काय या अभि काढायचे म्हणून.
हम्म. तर तो बघा प्रथम चाललेला आहे गाडा उचलण्यासाठी. बघ प्रथम आहे काय त्याच्यात.
आलाय मला वाटते, छोटा होता एकदम. ठीक आहे, तर आता पुढे जाऊया आपण. पुढे पण गाड्या आहेत, कारण पाणी बघा भरपूरच आलं आहे. आणि बघा चिंबोरे आपल्याला मिळाले आहे त्याच्यात. तर ते पाला टाकते तो प्रथम, आपण तसेच ठेवतो. तर जरा पुढे जाऊन बघूया आता. आणि बघा पूर्ण चारी साईडला पाणीच पाणी आलेलं आहे, मला दिसत आहे.
जाऊ दे त्याला. सोड. मांडा काढा थोडा. नाही, काढा, काढा, काढा. या वरती.
उचल उचल उचल, चिंबोरा आलाच पाहिजे, उचल. आला ना, बोललो चिंबोरा आलाच पाहिजे, तर आलेला आहे. हा बघा त्या डुकेच नाही मित्रांनो, बघा चिंबोरा कसा खात असेल, डुकेच नाही त्याला. हाय शपथ बघा, चायलेंज दिलं ह्या गाड्या चिंबोरा येणार. आले दोन दोन आले मित्रांनो. हे बघा दोन दोन, एक कुर्ली आहे, एक छोटा आहे, एक नंबर साईज. बघा कसे दोन चिंबोरे आले. तो बोलला होता ह्या चिंबोरे येणार नक्की, तर आलेच. हा बघा मोठी आलेलं, मोठी. बघा मित्रांनो, तर चॅलेंज जर देते ह्या ठिकाणी चिंबोरे मिळतीलच.
खेचा खेचा इथं.
हा बघा आलेला आहे मित्रांनो, मला छोटे छोटेच लागतात. काय नाही. अरे मित्र आलेला आहे हा बघा एक चिंबोरे चिंबोरे आहेत. चला ह्याच्यात जायचं आहे आपल्याला, आतमध्ये जायचं आहे. खूप आतमध्ये जाऊन आपल्याला व्हिडिओ करायची आहे. तीव्रामध्ये आज आलेलो आहोत आपण ते गाडी पकडण्यासाठी. आणि आलेला आहे हा बघा, छोटासा आहे, मगाशी आलता तेवढाच आला छोटा. पक्का बोलते आहे. आणि मित्रांनो आहेच बघा, बोललेला त्या चिंबोरे येणार आहे. दोन दोन चिंबोरे आलेले आहेत. साईज छोटी आहे पण दोन चिंबोरे. आणि हे बघा तो बघा आता गाडा उचलायला गेलेला आतमध्ये. प्रथम बघूया, प्रथम ये बाहेर काय आहे काय बघ. हा हाय शपथ मित्र, हे बघा दोन दोन चिंबोरे. अय्या अय्या, साईज बघा खतरनाक, दोन्ही धांडे. हाय शपथ, बघा सर्वात मोठी साईज आहे आजची. हे एक नंबर चिंबोरे आहेत मित्रांनो, खतरनाक दोन्ही धांडे आलेले आहेत. एक नंबर खतरनाक आले हो. एक नंबर आहे, जुनाट आहे तो एकदम, ह्याच्यातनं आले ते एकदम जुनाट.
नंतर करू. थांबा थांबा जरा या की खालती धरा, खालती एकदम.
टाक, दोन्ही धांडे आहेत मित्रांनो. चॅलेंज मला वाटतं पूर्ण करणार आहे हा, तीन किलोचे जवळजवळ झालेच असतील आपले अडीच किलो तर झालेत. ही बघा मोठी साईज, शेवटला मोठी साईज आले मित्रांनो. आलाय काय? अरे आलेला आहे चिंबोरा. हा बघा, दुसरी आकवी आणले मित्रांनो. तर दुसऱ्या आकवीत आता चिंबोरा टाकून घेऊया आपण त्याच्यात. बघा ही पद्धत एकदम बघा सोपी पद्धत आहे. डायरेक्ट गाडा चिंबोरा पलटी करतो तो प्रथम. हा बघा दुसरी आकवी घेतलेली आपण, दुसऱ्या आकवीत भेटलेली ती एक आकवी फुल झाले.
ती आखी थोडी बरोबर नाही.
हा बघा मित्रांनो आलेला आहे, आलेला आहे, एक छोटा आहे पण टाकला त्यांनी. वा मित्रांनो आलेला आहे, एक डुक्याचा आहे, एक डुक्याचा चिंबोरा. चला ह्याच्यात पडलेला आहे. हा बघा मित्रांनो मगाशी पण आलेले आहेत, त्याच्यात आता पण आलेला आहे.
छोटा आहे.
छोटा आहे बघा, एक डुक्याचा आहे. अरे मित्रांनो हे बघा, शपथ एक नंबर चिंबोरी बघा, दोन दोन चिंबोरी आलीत. काम पीठ आहे बघा, कुर्ली, धांड्या कुर्ली आहे बघा मित्रांनो, लाल लाल कसली धांड्या कुर्ली आलेली आहे.
कुर्ली आली, कुर्ली भरलेली आहे बघा, कसं लाल लाल दिसते बघा, लाल लाल.
एक नंबर चिंबोरे चिंबोरे आहेत आज. आज आपल्या तीन किलोच्या वर झालेले आहेत मित्रांनो.
त्याला थोडासा शोधायला लागेल कारण का दिसा नाही ना थोडा ना असा
हा आतमध्ये आहे ना, कुठं टाकलाय तो?
इथून जायला लागेल, नाही तर गाड्या जाऊन आपण उभा.
हा चल. <laughs>
राहायचो
ह्या टिवरात
बाबा नाही विचारा आमचे
एवढ्या टिवरातून एकटा कसा काय?
येणारच नाही.
इथूनच जायचं आहे ना?
हा
काय आला तर काय
भांडण ते
आला तर धांड्या बोलते, नाही तर काहीच नाही. एवढी गॅरंटी आहे त्याला. हल्लो काय काहीच. कुर्ला हा शंभर टक्के बोलते. प्रथम बघूया, शंभर टक्के कुर्ला आहे बोलते तो. काय गॅरंटी देते तो चिंबोऱ्यांची बघा, त्याला काय जजमेंट असेल, अनुभव बघा त्याचा. बघा मित्रांनो बोलला तो बघा, अंदाज परफेक्ट आलेला बघा मित्रांनो. चिंबोरा आलाय, कुर्ला बोलला तर आलीच मित्रांनो. बघा टिवराची फळं आहेत हे मित्रांनो, हे बघा. बघा प्रथम आलेला हा, उचल सावकाश उचलून घे, बघ काय आहे काय. आणि आलेला आहे बघा, ह्यात सुद्धा आलेला आहे. बरं भरपूरच आहेत मित्रांनो. बघा कसा टाकते त्याच्यात. ओके, आता ह्याच्यात काय आहे भेटतील तर बघूया. मग कसे आपल्याला भेटले दोन, तर मोठे धांडे भेटले दोन. तर मित्रांनो आता आपण गाडी काढत घेतलेले आहेत. तर चिंबोरे आता मिलायचे संपलेले आहेत. आता हे बघा काय नाही ह्याच्यात. तेव्हा प्रथमने गाडी बघा घेतलेत अर्धे, आता एक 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 काढत काढत जावं आता आपण. आणि मित्रांनो हा बघा आलेला आहे चिंबोरा, आला आहे बघा. ह्या प्रत्येक गाड्या चिंबोरा आला मित्रांनो इथं.
तर प्रथम चा गेलेला आहे इथे चिंबोरा मिळेलच, गॅरंटी आहे त्याला. हा बघा मित्रांनो आलेले कुर्ली आहे मला वाटते, भांड्या आहे स्वतःच आहे, पण बघा आलेलाच आहे चिंबोरा.
आहे स्वतः आहे.
प्रत्येक गाड्यात आहे मित्रांनो. जाता जाताना सुद्धा चिंबोरे लागलेले आहेत आम्हाला. ते तेच बघा आता हा एक गाडा आहे. प्रथम चिंबोरा काढ आणि काढलेला मित्रांनो. डुकेच नाहीत. एक मोठी साईजचा बघा आमटे आला आले आहे, धांडे आहे बघा, डुकेच नाहीत, पण बघा किती मोठा आहे.
दांडे आहे.
मस्त चिंबोरे चिंबोरे आहेत आज. आज तीन किलोचा आपला रेकॉर्ड गेलेला आहे, चार किलोवर मला वाटते. हा प्रथम चार किलो असतीलच,
नाही, साडेतीन नक्कीच.
साडेतीन नक्कीच ना. अरे बघा त्याला अंदाज बघा किती आहे, साडेतीन नक्कीच असतील. पूर्ण पाणी भरलेलं आहे बघा चारी साईडला, पाणीच पाणी आहे.
गाडा पुढे नेला ना.
मग अशी आता बघूया आहे का त्याच्यात. बघा एका हातानेच गाडा उचलतोय तो आणि अडकलेला गाडा आहे. आणि त्याच्यात बघा मोठा आलेला आहे. काय आहे, कुर्ली आहे का धांडे आहे?
दांडे आहे.
धांडे आहे बघा, मोठा चिंबोरा आलाय. हा बघा मित्रांनो अडकलेला गाडा, ते चिंबोरेच मला वाटतं पकडलेला असेल खाली.
अडकलेला गाडा.
चला निघूया आता आपण, भरपूर उशीर पण झालेला आहे. तर प्रथम आता काय आपण निघायचं ना घरी.
हा, घरी जा.
तर चला आता भरपूर उशीर पण झालेला आहे बघा, गाडी सर्व काढलेले आहेत, माझ्या हातात चिंबोरी सुद्धा आहेत. ही दुसरी आखी आहे आणि पहिली तिकडे ठेवलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण का व्हिडिओ चिंबोरे भरपूरच मिळाले आहेत. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जो कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटकन, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी, जाऊन तुम्हाला दाखवतो आज किती चिंबोरी मिळाली ती. तर चला जाऊया. तो बघा प्रथम तिकडे पुढे गेलेला आहे, पाणी पण भरपूरच आहे मित्रांनो. आता हे बघा प्रथम सर्व गाड्या वगैरे काढलेले आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. गाडी पण भिजले आणि तो पण भिजला आहे, पाऊस पण भरपूर पडते. बघा पाऊस तुम्हाला दिसत आहे आणि आम्हाला थंडीसुद्धा लागत आहे. तर आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आज किती चिंबोरी मिळाली ते.
ही बघा मित्रांनो आजची चिंबोरी बघा. प्रथम बघा त्याला बांधतोय. हा बघा हा बिनडोकीवाला चिंबोरा आहे. बघा साईज बघा किती मोठी आहे. ही बघा ह्याच्यात किती चिंबोरी आहेत, भरपूरच चिंबोरी आहेत. ही बघा ह्याच्यात सुद्धा आहे मोठी मोठी चिंबोरी तुम्हाला दिसतात ही बघा. तर आता ही सर्व आपण बांधून घ्यायची. बांधल्यानंतर मग तुम्हाला एकदा दाखव मित्रांनो की किती आज चिंबोरी मिळाली ती. तर प्रथम बघा कसा बांधतंय, एक धागा घ्यायचा बघा कसा धागा घेतलाय बघा कसा बांधते तो फटाफट. बघा असं बांधून चिंबोरी मरत नाही मित्रांनो, चावत सुद्धा नाही. दाखव प्रथम कसा बांधलाय बघा, कसं बांधलाय बघा. पद्धत बघा बांधण्याची व्यवस्थित बघा. बघा कशी कुठली आहे ही. बघा दोन बांधले. हा बघा आपल्याला मोठा चिंबोरा मिळाला जाते. बघा सर्वात मोठी साईज आहे ही. मोठा चिंबोरा असेल तर डबल घ्यायचा अशी.
तिघं चौघ जण जातात, तिघं जण.
बघा सर्वात मोठा चिंबोरा आहे मित्रांनो. हा बघा आजचा आपल्याला सर्वात मोठा चिंबोरा आहे. साईज बघा. तर ही बघा मित्रांनो आज मिळाली चिंबोरी बघा आपल्याला भरपूरच आहेत मित्रांनो. बघा सर्वात मोठी साईज. हा बघा हा एक आहे, हा बघा हा एक आहे. सर्वात मोठी साईज आजची ही आहे. बघा किती मोठा आहे चिंबोरा. ही एवढी चिंबोरी मित्रांनो आज आपल्याला मिळाली आहे. तर ही आपण सालावला आलो होतो पकडण्यासाठी. आपल्यासोबत प्रथम होता, तुम्ही बघितलातच.